2024 या वर्षामध्ये पदार्पण करत असताना सरतं वर्ष म्हणजे वर्ष 2023 या वर्षामध्ये जागतिक पातळीवर नेमके कोणते बदल झाले आहेत, त्या बदलांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. म्हणजेच 2023मधील ज्या प्रमुख घटना आहेत त्या प्रमुख घटनांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. सर्वात महत्त्वाची घटना जी 2023मध्ये आहे ती म्हणजे भारताने चंद्रावरचा जो दक्षिण ध्रुव आहे त्या दक्षिण ध्रुवावर आपले पाय रोवले आहेत. 2023 हे वर्ष जे आहे ते वर्ष असं म्हणतात की अंतराळ मोहिमांमध्ये जशी काय अनेक देशांमध्ये स्पर्धा निर्माण झालेली आहे की काय, असं प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभं राहतं. म्हणजे जगातील 77 देश असे आहेत की ज्यांचे अंतराळ संशोधन केंद्र हे अंतराळामध्ये आहेत आणि त्या देशांनी तिथे आपापली व्यवस्था निर्माण केलेली आहे. आणि चंद्रावरच्या मोहिमेमध्ये रशियाने सुद्धा चंद्रयान तिथे पाठवलं होतं, परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये ते चंद्रयान त्या ठिकाणी चंद्राच्या पृष्ठभागावर पडलं, कोसळलं, त्याच्यामुळे रशियाची ती मोहीम अयशस्वी झाली. परंतु त्याच्या पुढील महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये आपण जे चंद्रयान पाठवलेलं होतं ते चंद्रयान म्हणजे भारताने जे चंद्रयान पाठवलेलं होतं ते चंद्रयान अतिशय यशस्वीपणे त्या ठिकाणी पोहोचलं दक्षिण ध्रुवावर चंद्राच्या, की ज्या ठिकाणी आतापर्यंत कोणताही देश पोहोचलेला नव्हता. म्हणजे भारताचंच प्रथम पाऊल जे आहे ते त्या ठिकाणी पडलेलं आहे. आणि ही जी मोहीम होती ही मनुष्यविरहित मोहीम होती. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे 2025मध्ये च्या सुमारास नासाने असा एक रिपोर्ट अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. त्यानुसार 2025मध्ये मानवाला सोबत घेऊन ते चंद्रावर मोहीम करणार आहेत असा एक रिपोर्ट पोहोचलेला आहे. त्याचबरोबर चीनसुद्धा आगामी कालावधीमध्ये चंद्रावरचं जे एक्सपिडिशन आहे ते एक्सपिडिशन करण्याच्या तयारीमध्ये आहे. जशा या दोन घटना झाल्या, त्यातील अजून एक सर्वात महत्त्वाची जी घटना आहे ती घटना म्हणजे भारत हा देश आता जगामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश म्हणून पुढं आलेला आहे. चीनला मागे टाकत भारताने ही जी लोकसंख्येच्या संदर्भामध्ये असलेली जी घोडदौड आहे ती घोडदौड सुरू केलेली आहे. आणि आगामी असा एक अहवाल आहे की आगामी काही येणारे जे दशकं आहेत त्या दशकांमध्ये सुद्धा भारताचं जे स्थान आहे ते स्थान अशाच प्रकारे अबाधित राहणार आहे. म्हणजे भारत हा जगामधील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश ठरणार आहे. जसे ही आपल्याला यामध्ये जमेची एक बाजू अशी आहे की चीनमध्ये जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये वृद्धांचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणून त्याच्यामुळे त्या लोकांच्या सेफ्टीसाठी, त्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी, आरोग्यासाठी त्यांना विशेष काळजी घ्यावी लागते. परंतु भारताच्या दृष्टीने मात्र या वाढत्या लोकसंख्येमध्ये तरुणांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे, अधिक आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा ते तसंच राहणार आहे. म्हणून भारताचा जो विकासाचा दर आहे तो दर अधिक राहणार आहे आणि तरुणांच्या योगदानामुळे भारत निश्चितपणे आपण सगळेजण जे म्हणतो आहे, जे स्वप्न पाहतो आहे की भारत विश्वगुरू बनेल, तर ते सुद्धा स्वप्न आपल्याला पुढील कालावधीमध्ये सत्यामध्ये येईल अशी आशा या ठिकाणी आपल्याला या रिपोर्टवरून वाटते आहे. त्याच्यामुळे ती सुद्धा भारताच्या दृष्टीने एक जमेची बाजू आहे. यातील पुढचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भामध्ये. 2023 या वर्षामध्ये chatgpt हे जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान विकसित झालं आणि ते त्याचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. Artificial Inteligance अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सर्वच क्षेत्रामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भातही प्रश्नचिन्ह उभं झालेलं आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवाच्या उपयोगासाठी आहे की विनाशासाठी आहे. खूपशा लोकांचं साधारणतः कुठलीही नवीन ज्यावेळेस एखादं धोरण येतं किंवा त्याचा वापर आपण सुरू करतो, नवीन प्रॅक्टिस आपण ॲडप्ट करतो, तर त्यावेळेस त्याचे साधक बाधक चर्चा होत असते. तशाच पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे आणि विशेष करून शिक्षणामधील आणि इंजिनिअरिंग हे जे क्षेत्र आहे, अभियांत्रिकी या क्षेत्रामध्ये जे मनुष्यबळ, ह्युमन रिसोर्स, त्याच्यावर खूप मोठा परिणाम होईल अशा प्रकारची चर्चा आहे. आणि आत्ताच त्याचा दुष्परिणाम म्हणून आपण हेही बघितलं की डीप फेकच्या माध्यमातून कशा प्रकारे जे प्रसिद्ध व्यक्ती आहेत, विशेष करून बॉलिवूडमधले अभिनेते आणि अभिनेत्री यांचा जे फोटोज आहेत त्या फोटोजचा गैरवापर करून त्या संदर्भातही करता येतो आणि त्याच्यामुळे किती मोठ्या प्रकारे लोकांचं शोषण करता येतं ते सुद्धा आपण पाहतो आहे. म्हणून त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या दृष्टीनेही 2023 या वर्षापासून ही सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये असलेले जे संबंध आहे ते संबंधही फारसे चांगले होताना दिसत नाही. या दोन्ही देशांमध्ये असलेला जो तणाव आहे तो तणाव दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसतो आहे. तशाच पद्धतीने रशिया आणि युक्रेन या दोन देशांमध्ये असलेलं जे युद्ध आहे ते युद्धसुद्धा थांबताना दिसत नाही. आता त्याला भरीसभर म्हणून हमास आणि इस्रायल अशा या दोघांमध्ये सुद्धा युद्ध निर्माण झालेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि त्याचेसुद्धा दुष्परिणाम होत आहेत. म्हणजे एकंदरीतच 2023 हे जे वर्ष आहे, हे वर्ष अशा प्रकारे युद्धजन्य परिस्थितीला सामोरं जाणारं वर्ष असं हे ठरलेलं आहे की ज्याच्यामुळे जागतिक पातळीवर खूप मोठे परिणाम जे आहेत ते लोकांच्या स्वास्थ्यावर, मानसिक स्वास्थ्यावर सुद्धा त्याचे परिणाम दिसून आलेले आहे. त्याचबरोबर तुर्की या देशामध्ये खूप मोठ्या प्रकारचा भूकंप झाला. जसा तुर्कीमध्ये झाला तसाच तो नेपाळमध्ये सुद्धा झाला. तुर्कीमध्ये जवळपास 72,000 लोकांना प्राण गमवावे लागले. 7 ते 7.5 रिश्टर स्केल इतक्या जोराचा भूकंप जो आहे तो तुर्कीमध्ये झाला आणि तसाच भूकंप 6.5 रिश्टर स्केलचा भूकंप जो आहे तो नेपाळमध्ये झाला. म्हणजेच एकंदरीत 2023 हे जे वर्ष आहे, या 23 वर्षामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की जिओ पॉलिटिकल जे संबंध आहेत ते संबंध जरा खराब झाले आणि तणाव जो आहे तो तणाव खूप मोठ्या प्रमाणावर वाढीस लागला. टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने Artificial Intelligence चा वापर आपण सुरू केलेला आहे. याच्या आधीच तो सुद्धा आपण वेगवेगळ्या उपकरणांच्या माध्यमातून पाहत होतो. टीव्हीवर सुद्धा आपण ते पाहत होतो. उदाहरणार्थ ॲपलच्या फोनमध्ये सुद्धा अशा प्रकारची एक सुविधा आहे की आपण त्याला व्हॉईस ऑर्डर देऊन आपला कॉल लगेच दिला जातो. तशाच पद्धतीने आता या आधुनिक तंत्रज्ञानाचा म्हणजेच Artificial Intelligence चा वापर हा अधिकाधिक पद्धतीने पुढील कालावधीमध्ये आपल्याला होताना दिसून येईल आणि त्याचे परिणाम, दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागतील. तर आजपर्यंतच्या भागामध्ये एवढंच आपण पाहणार आहोत. पुढील भागामध्ये 2023 मधील ज्या प्रमुख घटना आहेत त्याच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करू.